केम येथील युगंधरा सेवाभावी ग्रामीण संस्थेच्या वतीनं सोलापूर जिल्हा यशस्वी उद्योजकांचा मराठी सिने अभिनेत्री sonalikulkarni यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या संस्थेच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यातील एकूण पस्तीस उद्योजकांना पुरस्कार देण्यात आले. या पुरस्कारप्रसंगी sonalikulkarni म्हणाल्या की युगंधरा सेवाभावी संस्था ही ग्रामीण भागातील संस्था आहे. या संस्थेचे अध्यक्ष विजय ओहोळ यांनी हा समारंभ ग्रामीण भागात आयोजित करून उद्योजकांना एक व्यासपीठ निर्माण करून दिले आहे, त्याबद्दल त्यांचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. या समारंभासाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. सुरुवातीला sonalikulkarniचे जोरदार मराठमोळ्या हलग्या आणि फटाक्याच्या आतिषबाजीने स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमासाठी युगंधर सेवाभावी संस्था व एपी ग्रुपच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन प्रेस करा.
करायचं आहे. यांच्या हस्ते सन्माननीय स्वर्गीय रतन रतनजी टाटा यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. पुरस्काराचे नामांकन आहे सन्माननीय आयोजक सत्यशील महेश ओहोळ, सन्माननीय सत्यशील महेश ओहोळ, सत्यशील महेश ओहोळ आणि त्यांच्या मातोश्री उपस्थित झाल्या. आणि कोणीही आता यानंतरला सेल्फी काढण्याची विनंती आहे, आपण या.
ओळखलं जाणाऱ्या या केम शहरातील ग्रामदैवत म्हणजेच श्री उत्तरेश्वर महाराज यांना वंदन करून केम शहरातील समस्त ग्रामस्थांना माझा सहृदय नमस्कार. आज पहिल्यांदाच केम शहर, karmala तालुका सोलापूर इथे येण्याची संधी मिळाली. या ग्रामीण भागामध्ये इतक्या मोठ्या स्वरूपात होत असलेला हा उद्योगरत्न सोलापूर उद्योगरत्न पुरस्कार सोहळा हा खरंच एक आगळा वेगळा पुरस्कार सोहळा आहे असं म्हणायला हरकत नाही. युगंधर ग्रामीण सेवाभावी संस्थेच्या वतीने या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन झालंय. अध्यक्ष विजयसिंह ओहोळ तसेच समस्त ओहोळ परिवार तसेच या युगंधर ग्रामीण सेवाभावी संस्थेचे सर्व कार्यकारी सगळे सहकारी या सगळ्यांनी हा आजचा पुरस्कार सोहळा घडवून आणला आहे. मला खरं तर विशेष कौतुक वाटतंय विजयसिंह तुमचं.
कारण अशा पद्धतीच्या उद्योग क्षेत्रातील बऱ्याच पुरस्कार सोहळ्यांना मी महाराष्ट्रभरात भेट देत आलेली आहे. बऱ्याच ठिकाणी जाण्याची संधी मला मिळाली आहे. मोठमोठ्या शहरांमध्ये, मोठमोठ्या ए सी हॉलमध्ये मोठमोठे असे पुरस्कार सोहळे आयोजित होतात. मी आमचे विवेक भाऊ, ज्यांनी हा मला इथे आणलंय खरं तर, अशा विवेक येवले यांना विचारलं की हा कार्यक्रम, हा पुरस्कार सोहळा केम, karmala, सोलापूर या पंचक्रोशीतील सर्व उद्योग क्षेत्रात योगदान दिलेल्या उद्योगपतींचा आहे, तर मग एखाद्या मोठ्या शहराच्या बँक्वेट हॉलमध्ये हा कार्यक्रम आयोजित का केला गेला नाही, असा मी जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा विवेक भाऊंनी मला सांगितलं की विजयसिंह ओहोळ तसेच ओहोळ परिवार आणि युगंधर ग्रामीण सेवाभावी संस्थेची सर्व मंडळी या गावातली आहेत, या शहरातली आहेत. त्यांचं जन्मस्थान, कर्मस्थान या मातीत घडलेली आहेत ही सगळी मंडळी. त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की आम्ही या सोलापूर शहरातील उद्योगपतींचा सत्कार करू, सन्मान करू, पुढे आयुष्यात मोठमोठे पुरस्कार सोहळे आयोजित करू, पण हा आमचा पहिला पुरस्कार सोहळा आहे. पहिल्याच वेळेला इतका मोठा कार्यक्रम आयोजित करत असताना त्याची सुरुवात आपल्या मातीतूनच व्हायला हवी, म्हणून त्यांनी केम शहरामध्येच आपल्याच गावात आपल्याच ग्रामस्थांच्या साक्षीने हा कार्यक्रम इथे आयोजित केला आणि ही बाब अतिशय वाखाणण्याजोगी आहे. कारण जेव्हा लोक मोठी होतात तेव्हा त्यांना बाहेर जाऊन मोठमोठ्या पद्धतीचे कार्यक्रम भरवायला आवडतात, पण बऱ्याचदा माणसं आपल्या मातीतल्या माणसांना विसरून जातात. तर सुरुवातच त्यांनी या मातीतनं केली आहे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने केली आहे, तुमचा सत्कार करून, सन्मान करून सुरुवात केली आहे. त्यामुळे मला निश्चितच खात्री आहे की जी माणसं आपल्या मातीतल्या माणसांची जाण ठेवतात, कदर ठेवतात, ती नाळ तशी घट्ट जोडून ठेवतात, तीच लोकं उंच आकाशात भरारी घेतात. त्यामुळे या युगंधर ग्रामीण सेवाभावी संस्थेच्या सर्व सहकारी मित्रांना खूप साऱ्या शुभेच्छा. विजयसिंह ओहोळ तसेच समस्त ओहोळ परिवाराच्या कुटुंबियांना खूप साऱ्या शुभेच्छा. अतिशय मनापासून अभिनंदन ज्यांना ज्यांना आज पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं अशा सर्व मंडळींना खूप खूप अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा. आनंद झाला बघून की बरीच जण आपल्या परिवारासोबत इथे या मंचावर आली. आपल्या घरातल्या आईला, लक्ष्मीला, छोट्या मुलीला इथे घेऊन मंचावर आले. अशाच पद्धतीने सहकुटुंब सहपरिवार यशस्वी होत राहा. ग्रामीण भागातील उद्योग मात्र अत्यंत महत्त्वाचे आहेत. हे उद्योग वाचवण्यासाठी, ते जपण्यासाठी, ते टिकवण्यासाठी आणि मोठे करण्यासाठी अशा पुरस्कार सोहळ्यांचीही गरज आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील उद्योग क्षेत्रात काम करणाऱ्या तुम्हा सर्व उद्योगपतींना, महिलांना खूप खूप मनापासून शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. आणि पुनश्च मला या कार्यक्रमासाठी इथे बोलवलं म्हणून मी विजयसिंह ओहोळ आणि या संस्थेचे आभार मानते. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना अतिशय मनापासून शुभेच्छा देते. आज वसंत पंचमी आहे, छान सुरुवात झाली आहे. वर्ष तुम्हाला खूप आनंदाचं, भरभराटीचं आणि सुखाचं, समृद्धीचं जावो. उद्योग क्षेत्रात प्रचंड भरारी हो अशा शुभेच्छा देते. धन्यवाद.
असे पुरस्कार वारंवार व्हायला पाहिजेत. ग्रामीण भागातील जे कोणी उद्योजक आहेत त्यांना मोटिवेट करण्यासाठी, उत्स्फूर्त करण्यासाठी अशा प्रकारे पुरस्कार वेळोवेळी होणं खूप गरजेचं आहे. याच्यातून नवीन पिढीला उद्योजकाकडे व उद्योजकाकडे अं, प्रलंबित करण्यासाठी, म- उद्योजकाकडे ओढण्यासाठी असे पुरस्कार खूप महत्त्वाचे आहेत आणि असे वारंवार व्हावेत एवढीच इच्छा. आणि खूप मस्त कार्यक्रम झाला, त्याबद्दल आयोजकांचे वगैरे मनापासून आभार.
आपल्याला व्यासपीठ मिळतंय इथं, काय वाटलंय?
केमसारख्या आपल्या ग्रामीण भागात व्यासपीठ मिळणं ही पण खूप अ, महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तसं विचार केला तर ग्रामीण भागात अ, उद्योजकाकडं उद्योजकतेकडं खूप कमी लोक वळतात, पण असे व्यासपीठ मिळाल्यानंतर अजून नवीन उद्योजक घडतील एवढीच म- अ, असं मला असे संभव असं मला वाटत आहे.
त्यानं.
नमस्कार. आज युगंधर सेवाभावी ग्रामीण संस्थेतर्फे विजयसिंह ओव्हळ यांनी जो सोलापूर जिल्हा उद्योगरत्न पुरस्कार सोहळा आयोजित केला आणि त्या सोहळ्यासाठी प्रसिद्ध सिने अभिनेत्री sonalikulkarni यांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते हा सन्मान सोहळा केला. खरं तर मला सांगायला असं वाटतं की या अगोदर मला अनेक बरेच पुरस्कार मिळालेत. महाराष्ट्र शासनाचा आत्मांतर्गत नाविन्यपूर्ण प्रयोगशील शेतकरी पुरस्कार माननीय सुभाष देशमुख खासदार यांच्या हस्ते मिळाला. बऱ्याच सेवाभावी संस्थेनं मला पुरस्कार मिळाले, पण आज जो मिळालेला पुरस्कार आहे, आज माझ्या गावचा एक स्वाभिमान, मला माझी गावची संस्था, माझ्या गावच्या संस्थेनं माझं सोलापूर जिल्हा उद्योगरत्न पुरस्कार म्हणून सन्मानित केलं, त्याबद्दल मी या संस्थेचा मनापूर् मनपूर्वक आभारी आहे. आणि मला एक अ, असा आनंद होतो की आपल्या गावच्या लोकांना आपलं कौतुक करणं आणि गावच्या संस्थेनं कौतुक करणं आणि बाहेरच्या पाहुण्यांनी करणं, बाहेरच्या लोकांनी करणं यामध्ये वेगळाच आनंद आहे.
बरोबर, फरक आहे. आपल्या गावात हे झालं की
आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. खरोखर एक पुरस्कार म्हणजे काय असतंय तर एखाद्या उद्योगाला आपल्याला प्रेरणा मिळते आणि त्या प्रेरणेनं आपण एक प्रफुल्लित होऊन आपण पॉझिटिव्ह विचार करतो आणि उद्योगामध्ये आपल्या आपण आणखी काही भरभराटी करण्यासाठी आपल्याला या पुरस्काराची मदत होते.
शाबासकी.
पुरस्कार म्हणजे असं काही याचं हे नसतंय, पण एक सन्मान, आदर आणि लोकांमध्ये एक बघण्याचा दृष्टिकोन हा बदलतो. त्यामुळं खरंच मी या सेवाभावी संस्थेचा मनपूर्वक आभारी आहे आणि त्यांनी आमचा पण सन्मान स्वीकारला. सोनालीताईंनी आमच्या गाडीपाशी येऊन आमचा गाडीपाशी येऊन आमचे व्हिडिओ फोटो केले आणि आमच्या वतीनं गोमाता मंदिरच्या वतीनं जो आम्ही सन्मान त्यांना ट्रॉफी आणि प्रोडक्ट देऊन केला तो त्यांनी स्वीकारला. त्यामुळं त्यांचं पण मी मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.